नाही.
का नाही करायचं?
हा हा, टूच नाही करायचं, मोबाईल द्यायचं. हुशार आहे गेले.
टच करून येऊन मग मोबाईल देवा. चला, टच करा डॉक्टरकडे.
अय दिदू, काय चाललंय तुझं नेमकं? हा.
बसले म्हण.
बसली तू?
लेकराची भाषा तर कळते का? चला तिकडे. ए, जा पप्पाचं घे जा.
काय पाहिजे तुला? ए, काय पाहिजे? एक कानाखाली द्यायची का? मोबाईल पाहिजे म्हण, लगेच नाही म्हण. काय नाही नाही नाही?
सरक गं. टोक टोक टोक.
का गोपाना करते ती तू मोबाईल साठी? तू शाने आहे ना? शाने आहे का नाही तू?
येडे येडे.
काय इडे?
येडे पोरगी.
तूच वळण लावले लेकराला तसले, मोबाईल द्याव कराव, आहे का नाही?
माझी वडणी.
ऐ.
काय?
मोबाईल द्यावं करावं, आहे का नाही लेकराला?
द्या तुमचा, माझा का देऊ?
तीच द्यावं करावं म्हणून म्हणतोय ग. द्या अजून मोबाईल.
जा पप्पाचं घे जा. हो.
तोक तोक तोक.
आता बघा ना तू कसं करते हो का.
किती सांगावं काय?
आता ते कसं करते बघा. मला बघायचं तिथं कसं करते. दिदू पळाली, दिदू पळाली, दिदू पळाली.
आगाऊपणा करायला तेवढे एक नंबर आहे ना तिथं.
स्वतः बाले म्हणून.
कोण आहे तू?
काय चाललं तू?
ऐ.
काय?
कोण आहे तू?
अयो म्हातारी, अयो म्हातारी, काय लागलो बी? अयो.
काय लागले बाळाला?
काय लागलं बाळाला बघू. हा, लागलं.
काय लागले बाळाला?
पेन गुरगुटा केलं तिथं, तिथं लागलं म्हणून सांगायला.
बघू बघू बघू, काय लागले बाळाला?
बघा, पेन गुरगुटा केलाय.
हा, लय मोठं लागली बाळाला. चला, इंजेक्शन देऊन आणू दोन चार.
जायचं दवाखाना टूच करायला का? हा, टूच कर सांगते तर.
नाही.
का नाही करायचं?
हा हा, टूच नाही करायचं, मोबाईल द्यायचं. हुशार आहे गेले.
टच करून येऊन मग मोबाईल देवा. चला, टच करा डॉक्टरकडे.
हा, ते हुशार आहे पोरगी माझी लय.
हा, करायचं पप्पाला करायचं हा?
ह्यानं मारेल तुला, ह्यानं ह्यानं, कळलं का? छडी धरा, छडी.
अयो, एवढी लागली काय? एवढी लागली छडी?
बोल.
तुला कोणी मारलं दिदू?
नाही करायचं.
कोणी मारलं दिदू तुला सांग.
पप्पा.
ए.
करायचं.
कोणी मारलं सांग तुला? कोणी मारले? मम्माने मारलं का ग? लेकराला मारा लागली सारखा.
पार्टी बदलू. कोणी मारलो? कोणी? पप्पाने मारलो आहे. बोल ना, बोल ना, बोल ना.
किती हुशार आहे पोरगी माझी बघा.
बाय बाळाला किती मारलं.
लगेच मी विचारलं की मम्मीने मारलं आणि मम्मीने विचारलं की पप्पाने मारलं. बघू तुझं तोंड.
तोंड.
लेकराचं तोंड बघू.
ही, ही, ही कर.
अति हुशार आहे की तू.
नव्हतं तुम्हाला, नव्हतं तुम्हाला सोन्याला.
एवढं हुशार आहे का लेकरू माझं, होय?
बरं ना. पप्पाला टच करायचं धावा ते.
चॉकलेट द्यायचं का? चॉकलेट द्यायचं का?
चॉकलेट द्यायचं तुला? गोळी खाते का? दवाई खाएगी? चॉकलेट खाएगी? मग काय खाएगी?
कॅडबरी द्यायची का कॅडबरी?
काय द्यायची तुला?
एक कानाखाली द्यायची का मग 5 रुपयाची?
काय द्यायचं तुला? काय द्यायचं? कानाखाली, कानाखाली द्यायचं होय.
ए दिदू, चला सगळ्याला बाय बाय करा आता. Bye bye.
तुम्हा सर्वांना आमचे व्हिडिओ, तिकडे बघ, कसे वाटतात कमेंट करून सांगा. चॅनेलला सबस्क्राईब करा. तुमच्या लाडक्या दिदूचे अजून नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. Thank you. Bye. Take care.